कमी मसाल्यांमध्ये आणि कमी साहित्यामध्ये आज आपण रेस्टॉरंट स्टाईल झटपट अशी सोप्या पद्धतीने शेवभाजी बनवूया. सुरुवात करूया आपण रेसिपीला. इथे मी कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल थोडं गरम झाल्यावर त्याच्यामध्ये पाव चमचा जीरे टाकलेले आहे. जीरे तडतडले की त्याच्यामध्ये आपल्याला 2-3 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या. तर लसणाच्या पाकळ्या मी इथे कापून घेतलेल्या आहे आणि आता लसूण थोडासा लालसर होऊ द्यायचा, म्हणजे भाजीला छान अशी चव येते. लसणाची चव ही भाजीमध्ये उतरते. आता याच्यामध्ये 2 कांदे मध्यम आकाराचे बारीक कापून घेतलेले आहे ते टाकलेले आहे आणि कांदा आपल्याला हा मंद आचेवर 2 ते 3 मिनिटांसाठी हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत छान असा परतवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही कांद्याची पेस्ट देखील वापरू शकतात. आता याच्यामध्ये आपण इथे टोमॅटो घालणार आहे. तर एक टोमॅटो हा मी बारीक कापून घेतलेला आहे आणि टोमॅटो देखील आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये पुन्हा मी एक टोमॅटोची प्युरी बनवलेली होती तर ती देखील इथे टाकलेली आहे. तर ही प्युरी टाकल्यामुळे भाजीला छान अशी चव देखील येईल आणि भाजी घट्ट देखील होईल. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचे आहे, पाव चमचा हळद आणि इथे मी पाव चमचा गरम मसाला टाकलेला आहे. पाव चमचा धना पावडर टाकलेली आहे, पाव चमचा काश्मिरी लाल मसाला टाकलेला आहे, 1.5 चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. तर कांदा लसूण मसाल्याच्या ऐवजी तुम्ही घरगुती काळा मसाला देखील टाकू शकता. आता आपल्याला हे मसाले 1 मिनिटांसाठी तेलामध्ये परतवून घ्यायचे आहे आणि याच्यावर आता आपल्याला 2 मिनिटांसाठी मंद आचेवर झाकण ठेवायचे आहे. आता 2 मिनिटे झालेली आहे आणि आपण आता झाकण काढून घेऊया. तर मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे आणि मसाला हा आपला छान असा परतला गेलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर इथे मी 2 ग्लास पाणी वापरलेलं आहे आणि भाजीला थोडं मी पाणी जास्तच टाकलेलं आहे, कारण शेव टाकल्यानंतर भाजी ही घट्ट होते. तर आता इथे 5 मिनिटांसाठी मी भाजीला उकळी आणून घेतलेली आहे आणि आता आपण 5 मिनिटांनंतर गॅस बंद करून द्यायचा. तर आपल्याला गरम उकळीमध्ये शेव टाकायची नाही आहे, नाहीतर त्याचं असं पिठलंच होऊन जाईल. आता आपण थोडंसं इथे मी थंड झाल्यावर शेव टाकणार आहे. आता याच्यामध्ये मी इथे अर्धी वाटी शेव टाकलेली आहे. तर याच्यावरून आपल्याला मस्त अशी कोथिंबीर देखील टाकून घ्यायची आहे आणि छान अशी आपली घट्ट अशी भाजी तयार झालेली आहे. रस्सा देखील घट्ट झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता छान रस्सा घट्ट दिसत आहे.
रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आभारी आहे.